श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे खंबीर बायको. तो चालणार नाही. डॉक्टरांचं वाक्य अजून पूर्णही झालं नव्हतं आणि ज्योतीच्या कानात ते खोलवर घुसलं होतं. ती समोर पाहत राहिली. डोळे उघडे होते, पण दृश्य धूसर झालं होतं. काय म्हणालात? तिचा आवाज स्वतःलाच ओळखीचा वाटत नव्हता. डॉक्टरांनी थोडा श्वास घेतला. अपघात गंभीर आहे. पायांच्या नसा पूर्णपणे खराब झालेल्या आहेत. आपण प्रयत्न करू, पण. पण. ज्योतीने शब्द मध्येच पकडला. डॉक्टर खाली पाहू लागले. पण पुन्हा चालणं कठीण आहे. त्या एका शब्दानं, कठीण, ज्योतीच्या छातीत काहीतरी मोडलं. तो झोपलाय ना? ज्योतीने काचेतून पाहत विचारलं. हो, औषधांचा प्रभाव आहे, नर्स म्हणाली. ज्योती शांतपणे उभी राहिली. दीपक, तोच दीपक जो कालपर्यंत तिच्या मागे चहासाठी ओरडत होता, आज अशा अवस्थेत पडलेला होता. असं कसं होऊ शकतं? ती स्वतःशीच पुटपुटली. आज लवकर येतो, दीपक म्हणाला. खोटं बोलू नकोस, ज्योती हसली. मित्र भेटले की वेळ कळतच नाही तुला. आज नाही गं, खरंच येईन. ठीक आहे, ज्योती म्हणाली. गाडी सावकाश चालव. दीपक हसत म्हणाला, माझी काळजी घेणारी बायको आहे, मग मला लवकर यावंच लागेल. घर फार मोठं नव्हतं, पण त्या घरात दीपक आणि ज्योतीची स्वप्नं मावायची. एक दिवस आपण चारचाकी गाडी घेऊ, दीपक म्हणायचा. आणि गाडीवर तुझं नाव असणार. आधी घराचं कर्ज फेड, ज्योती लगेच उत्तर द्यायची. तू स्वप्नं लहान करतेस. मी स्वप्नं नाही, पाय जमिनीवर ठेवते. दीपक हसायचा. म्हणजे मी आकाशात उडणार आणि तू मला धरून ठेवणार? हो, ज्योती ठामपणे म्हणायची. दोघांनी मिळूनच तर आयुष्य चालवायचं असतं. लग्नाच्या आधी ज्योतीच्या आईने विचारलं होतं, तुला खात्री आहे का, तुला दीपकसोबतच लग्न करायचं आहे? हो, ज्योती शांतपणे म्हणाली होती. मला दीपक आवडतो. उद्या काही झालं तर? तो गरीब आहे. उद्या काही झालं तरी आजचा निर्णय चुकीचा ठरणार नाही. दुसरीकडे दीपकही तसाच ठाम होता. मला सोबत हवी आहे, शोभा नाही. दोघांचं लग्न झालं. सुखाने संसार सुरू झाला होता. आणि आज तो फोन. ज्योती. फोनच्या त्या आवाजात घाई होती. दीपकचा अपघात झाला आहे. काय?
लवकर हॉस्पिटलला या." ज्योती काहीच बोलली नाही. फोन हातात धरूनच ती बाहेर पडली. "मी त्याला भेटू शकते का?" ज्योतीने विचारलं. "आत्ता नाही, डॉक्टर म्हणाले. थोडा वेळ लागेल." ती खुर्चीवर बसली. हात जोडले. डोळे मिटले. "देवा, त्याला काही होऊ देऊ नकोस." "तो वाचला आहे," डॉक्टर म्हणाले. ज्योतीचा श्वास मोकळा झाला. "पण..." डॉक्टर थांबले. "पण?" ज्योतीने पुन्हा तोच शब्द पकडला. "पण त्याचे पाय." ती काही बोलली नाही. दीपक शुद्धीवर आला. डोळे उघडले. "ज्योती." ती लगेच पुढे सरकली. "मी इथेच आहे. माझे पाय, मी चालू शकतो का?" तो प्रश्न नव्हता, ती विनंती होती. ज्योती थोडी झुकली. त्याच्या कपाळावर हात ठेवत म्हणाली, "आज नाही. पण तू ठीक आहेस, तेवढंच पुरेसं आहे." ती बाहेर आली. डोळ्यांत पाणी होतं, पण पावलांमध्ये थरथर नव्हती. "आता मी रडणार नाही," ती स्वतःशीच म्हणाली. कारण रडायला वेळ नाही. त्या रात्री हॉस्पिटलच्या काचेमागे उभं राहून ज्योतीने दीपककडे पाहिलं. तो अपंग होणार होता. पण त्या क्षणी ज्योती खंबीर झाली होती. आणि तिथूनच सुरू झाला एका अपंग पतीसोबत उभं राहण्याचा पत्नीचा प्रवास. हॉस्पिटलच्या त्या खोलीत एक विचित्र शांतता होती. ती शांतता औषधांची नव्हती, ती अपयशाची होती. दीपक पलंगावर पडून छताकडे पाहत होता. डोळे उघडे होते, पण नजर कुठेच स्थिर नव्हती. ज्योती खुर्चीवर बसून त्याच्याकडे पाहत होती. खूप वेळ झाला. दोघांपैकी कुणीच काही बोललं नव्हतं. "ज्योती." दीपकचा आवाज हलका होता. "हं." ती लगेच उठून त्याच्याजवळ आली. "डॉक्टर काय म्हणाले?" तो सरळ तिच्याकडे पाहत नव्हता. ज्योती थोडा वेळ शांत राहिली. मग म्हणाली. "ते म्हणाले, उपचार चालू राहतील. फिजिओथेरपी लागेल." "आणि?" दीपकने प्रश्न सोडला नाही. ज्योतीने खोल श्वास घेतला. "आणि चालणं कठीण आहे." दीपक हसला. ते हसू पाहून ज्योतीच्या छातीत कळ आली. "म्हणजे सरळ सांग ना," तो म्हणाला. "मी अपंग झालोय." "दीपक, असं नाही," ज्योती बोलायला लागली. "नाही कसं?" तो अचानक चिडला. "हे पाय पाहतेस?" तो ओरडला. "हे पाय माझे होते. याच पायावर मी उभा होतो. आज ते माझेच नाहीत."
ज्योती काही बोलली नाही, कारण तिला माहीत होतं, या क्षणी शब्द उपयोगाचे नाहीत. "तू समजत नाहीस," दीपक पुढे बोलत राहिला. "मी पुरुष आहे. घर चालवणारा, कमावणारा. आता मी काय आहे? तू माझा नवरा आहेस." ज्योती शांतपणे म्हणाली. "नको." दीपक तोंड वळवत म्हणाला, "मला दया नको." काही दिवसांनी दीपकला घरी आणलं. घर तेच होतं, पण घरपण हरवलं होतं. "हळू, सावकाश," ज्योती त्याला व्हीलचेअरवरून आत नेत म्हणाली. दीपकने नजर खाली घातली. "मला उचलू नकोस." तो चिडून म्हणाला. "मी उचलत नाहीये," ज्योती म्हणाली. "मी साथ देतेय." तो काहीच बोलला नाही. शेजारी जमा झाले. कुणाच्या नजरेत कुतूहल, कुणाच्या नजरेत दया, तर कुणाच्या नजरेत प्रश्न. "अरे देवा, असं कसं झालं? पोर तरुण आहे, आयुष्य पडून आहे पुढे." त्या वाक्यांनी दीपकचं मन अजून खोल गेलं. रात्री त्यानं ज्योतीला विचारलं, "हे सगळे असे का पाहतात?" ज्योतीने उत्तर दिलं, "कारण ते तुझ्या पायाकडे पाहतात, तुझ्या मनाकडे नाही. तुझ्यातल्या जिद्दी मनाकडे नाही. तुला ठीक व्हावंच लागेल." दिवस जात होते. दीपक शांत होत चालला होता. फिजिओथेरपीला जायला नकार, औषधांवर चिडचिड, कोणाशीही न बोलणं. "चल, आज थोडं चालायचा प्रयत्न करू," ज्योती म्हणायची. "नको," तो तिरसटपणे उत्तर द्यायचा. "माझी थट्टा करायची आहे का तुला?" "मी तुझी थट्टा करत नाही," ज्योती म्हणायची. "मी तुझ्यावर विश्वास ठेवते." "विश्वास?" तो हसला. "हा विश्वास मला चालायला लावणार आहे का?" एक दिवस ज्योतीच्या आईचा फोन आला. "काय करणार आता?" त्या थेट म्हणाल्या. "काय म्हणजे?" ज्योतीने विचारलं. "आयुष्य आहे अजून. तू तरुण आहेस. असं आयुष्य कुणासाठी?" ज्योती शांत झाली. "आई," ती ठामपणे म्हणाली, "मी नवरा निवडला आहे, सोय नाही." फोन ठेवताना तिचे हात थरथरले, पण तिचा निर्णय ठाम होता. आता सगळं बदललं होतं. घर, खर्च, औषधं, फिजिओथेरपी, सगळं ज्योतीवर होतं. तिने छोटं काम सुरू केलं, शिवणकाम. दिवसरात्र ती शिवणयंत्राजवळ बसायची. कधी डोळ्यात पाणी यायचं, पण ती प्रयत्न सोडत नव्हती. एक रात्री दीपक म्हणाला, "ज्योती." "हं." "मला सोडून जा." ज्योती स्तब्ध झाली. "काय?"
तुला अजून आयुष्य आहे. माझ्यासोबत फक्त अडचणी." ज्योतीने त्याच्याकडे पाहिलं खूप वेळ. मग म्हणाली, "दीपक, मी तुला अडचणीत सोडून जाण्यासाठी प्रेम केलं नव्हतं." तो गप्प. "मी तुझ्या माणूसपणावर प्रेम केलं होतं. पण मी अपंग आहे." दीपक हळूच म्हणाला. "आणि मी खंबीर आहे," ज्योती उत्तरली. "तू तुटलास म्हणून मी मजबूत होईन. तू थांबलास म्हणून मी दोघांसाठी चालीन." दीपकच्या डोळ्यांत पाणी आलं. पुढच्या दिवशी दीपक म्हणाला, "आज फिजिओथेरपीला जाऊया." ज्योती हसली. त्या दिवशी दीपकने पाय हलवला. फारसा नाही. पण ज्योतीला ते चमत्कारासारखं वाटलं. कारण तो चालायला नाही, जगायला परत तयार होत होता. पहिल्यांदा दीपकने पाय हलवला तेव्हा ती हालचाल इतकी लहान होती की डॉक्टरांनाही त्यात फारसं काही वाटलं नाही. पण ज्योतीसाठी तो क्षण आयुष्य बदलणारा होता. "दीपक," तिचा आवाज थरथरत होता, "तू पाहिलंस का? हलला तो." दीपकने खाली पाहिलं. क्षणभर तो काहीच बोलला नाही. मग हळूच म्हणाला, "फक्त भ्रम असेल." "नाही," ज्योती ठामपणे म्हणाली, "तो प्रयत्न होता." फिजिओथेरपी सेंटरमध्ये सकाळी गर्दी होती. कोणी चालायचा प्रयत्न करत होतं, कोणी वेदनेने ओरडत होतं. दीपक व्हीलचेअरवर बसून आजूबाजूला पाहत होता. "सगळे माझ्यासारखेच आहेत," तो पुटपुटला. "नाही," ज्योती म्हणाली, "सगळे तुझ्यासारखे नाहीत. प्रत्येकाची लढाई वेगळी आहे." फिजिओथेरपिस्टने दीपकला उभं राहायला सांगितलं. "भीती वाटते," दीपक म्हणाला. "पडशील," ज्योती म्हणाली. "पण मी आहे." त्याने काठ पकडला. पाय थरथरले. "नको." तो मागे सरकू लागला. "दीपक." ज्योतीचा आवाज ठाम झाला. "आज नाही तर उद्या, पण उभं राहिलंच पाहिजे." दीपकने दात आवळले. तो उभा राहिला. क्षणभर. आणि कोसळला. त्या दिवशी दीपक फारच गप्प झाला. घरी आल्यावर तो खिडकीतून बाहेर पाहत राहिला. "मी काहीच करू शकत नाही," तो म्हणाला. "आज नाही," ज्योती म्हणाली, "पण उद्या." "उद्या?" तो हसला. "उद्या कधी येणार? तू थांबशील तेव्हा कधीच नाही," ती शांतपणे म्हणाली.
तुला प्रयत्न करावे लागतील. एक दिवस ज्योती दीपकला बाहेर घेऊन गेली. रस्त्यावर लोक पाहू लागले. कुणी कुजबुजलं, तरुण आहे, पण व्हीलचेअरवर. कुणी म्हणालं, बायको काय करणार आयुष्यभर? दीपकने हात घट्ट मुठीत बांधले. घरी जाऊया, तो म्हणाला. नाही, ज्योती म्हणाली, तू सगळ्यांचा सामना करणार आहे. तो तिच्याकडे पाहत राहिला. रस्त्यात दीपकचा जुना मित्र भेटला. अरे दीपक! तो थांबला. क्षणभर शांतता. मग तो अवघडून म्हणाला, तुला बरं वाटतंय ना? दीपकने मान खाली घातली. तो विचारत नाहीये. ज्योती मध्येच म्हणाली, तो तुझी हिंमत पाहतोय. मित्र म्हणाला, लवकर बरा हो. खर्च वाढत होता. औषध, फिजिओथेरपी, घरखर्च. ज्योती शिवणकाम वाढवत होती. एक दिवस दीपक म्हणाला, तू खूप थकलीस. थकायला वेळ नाही, ती हसून म्हणाली. माझ्यामुळे. तो वाक्य पूर्ण करू शकला नाही. माझ्यामुळे नाही, ती म्हणाली, आपल्यामुळे. एक दिवस दीपकच्या मावशी आल्या. आता काय करणार? त्या सरळ म्हणाल्या, तो कमावू शकत नाही. ज्योती उभी राहिली. तो अपंग आहे, ती म्हणाली, अयोग्य नाही. मावशी काहीच बोलू शकल्या नाहीत. त्या रात्री दीपक बराच वेळ जागा होता. ज्योती, तो हळूच म्हणाला. हं. मी काहीतरी करायचं ठरवलंय. ज्योतीने आश्चर्याने पाहिलं. मी घरबसल्या काम करू शकतो? तो म्हणाला, कॉम्प्युटर आहे, अनुभव आहे. ज्योतीच्या डोळ्यांत पाणी आलं. हेच मला ऐकायचं होतं. दीपकने ऑनलाईन काम शोधायला सुरुवात केली. रिझ्युमे पाठवले. उत्तरं कमी होती, नकार जास्त. एक दिवस तो म्हणाला, कदाचित मी अपयशी ठरेन. ज्योती म्हणाली, प्रयत्न सोडू नकोस. अपयश ही यशाची पहिली पायरी असते. एक सकाळी दीपकचा ईमेल आला. वर्क फ्रॉम होम, कंत्राटी नोकरी. दीपक स्क्रीनकडे पाहत राहिला. ज्योती, त्याचा आवाज भरून आला, मला काम मिळालंय. ज्योतीला आनंद झाला. त्या संध्याकाळी फिजिओथेरपीत दीपक पुन्हा उभा राहिला. जास्त वेळ. पडला नाही. ज्योतीने हात धरून ठेवला. मी उभा आहे, तो म्हणाला. तू आधीच उभा होतास, ती म्हणाली. आज फक्त पायांनी दाखवलंस. त्या रात्री दीपकने स्वतःशीच म्हटलं, मी अपंग आहे, पण पराभूत नाही. आणि ज्योतीला माहीत होतं, आता ही लढाई वेदनेची नाही, विजयाची आहे.
सकाळचं ऊन घरात शिरलं होतं. ज्योती खिडकीजवळ उभी राहून बाहेर पाहत होती. रस्त्यावर नेहमीसारखीच धावपळ सुरू होती. लोक चालत होते, गाड्या धावत होत्या. आयुष्य पुढे सरकत होतं. आणि आज? आज दीपकही पुढे सरकायला तयार होता. "ज्योती." आतून त्याचा आवाज आला. "येते," ती म्हणाली. तो व्हीलचेअरवर बसलेला होता, पण चेहऱ्यावर आज काहीतरी वेगळंच होतं. आत्मविश्वास. "आज ऑफिसचा पहिला दिवस आहे. वर्क फ्रॉम होम आहे," तो हसत म्हणाला. ज्योतीने दुरुस्त केलं. "तरीसुद्धा तू काम सुरू केलं," तो म्हणाला. "आज मी पुन्हा कमावणारा माणूस आहे." ज्योती काही बोलली नाही. फक्त त्याच्या डोळ्यांत पाहत राहिली. दीपक आता रोज सकाळी वेळेवर उठू लागला. कपडे नीट घालायचा, टेबल आवरायचा, लॅपटॉप उघडायचा. ज्योती त्याला चहा देताना म्हणायची, "आज खूप काम दिसतंय." "हो," तो हसून म्हणायचा, "पण काम थकवत नाही. ते जिवंत असल्याची जाणीव करून देतं." पहिल्या महिन्यात पगार झाला. फार मोठा नव्हता, पण त्या पैशात आत्मसन्मान होता. दीपकने तो मेसेज पाहिला आणि ज्योतीकडे पाहिलं. ज्योती म्हणाली, "मला तुझा अभिमान आहे." फिजिओथेरपी सुरूच होती. आज दीपक काठ पकडून उभा राहिला. यावेळी पडला नाही. "एक पाऊल," फिजिओथेरपिस्ट म्हणाले. दीपकने ज्योतीकडे पाहिलं. ती हसत म्हणाली, "पडशील, पण उठशील." त्याने पाय पुढे टाकला. कठीण होतं, दुखत होतं, पण त्याने पाऊल टाकलं. "मी चाललो," तो उत्साहात म्हणाला. "हळू," ज्योती म्हणाली. "पहिलं पाऊल असतं, पण शेवटचं नाही." हळूहळू दीपक बाहेर जाऊ लागला. व्हीलचेअर कमी, वॉकर जास्त. लोक पाहायचे. कुणाच्या नजरेत आश्चर्य, कुणाच्या नजरेत कौतुक. एक दिवस तोच शेजारी, जो आधी कुजबुजत होता, म्हणाला, "हिंमत आहे तुमची." दीपक हसला, "हिंमत माझी नाही, माझ्या बायकोची आहे." ज्योती थोडी लाजली. एकदा ज्योतीच्या आई आल्या. घरात शांतता होती. त्या दीपककडे पाहत म्हणाल्या, "मी चुकीची होते." दीपक काही बोलला नाही. ज्योती पुढे आली. "आई, चूक मोठी नाही," ती म्हणाली. "समज येणं महत्त्वाचं." ज्योती हळूच म्हणाली, "मी त्याच्यावर विश्वास ठेवला."
एक दिवस ऑफिसमधून मेल आला. कंत्राट संपणार होतं. दीपक थोडा अस्वस्थ झाला. "पुन्हा तेच," तो म्हणाला. ज्योतीने शांतपणे विचारलं, "आपण आधी कसं उभं राहिलो? तुझ्यामुळे. मग पुन्हा उभं राहू." दीपकने नव्या कंपन्यांना अर्ज पाठवले. यावेळी आत्मविश्वास होता. एका कंपनीकडून ऑफर आली. चांगला पगार, स्थिर काम. दीपकने ऑफर लेटर वाचून डोळे मिटले. "ज्योती," तो म्हणाला, "आज मला स्वतःचा अभिमान वाटतो." ज्योतीने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. "आज नाही, खूप दिवसांपासून वाटतोय." घरात फारसा बदल झाला नव्हता. तोच छोटा हॉल, तोच स्वयंपाकघर. पण वातावरण बदललं होतं. आता त्या घरात भीती नव्हती, आशा होती. एक दिवस दीपक आरशासमोर उभा होता. वॉकर बाजूला ठेवलेला. तो स्वतःच्या पायावर उभा होता. थोडासा डगमगणारा, पण उभा. "ज्योती!" तो आनंदाने ओरडला. ती धावत आली. "मी स्वतःहून उभा राहिलो आहे." ती काहीच बोलली नाही. फक्त त्याला मिठी मारली. "मला सोडून जा," दीपक कधीतरी म्हणाला होता. आज त्याला ते आठवलं. "मी तेव्हा खूप कमजोर होतो," तो म्हणाला. "पण कमजोर असतानाही तू मला सोडलं नाही. त्याबद्दल thank you." ज्योतीने त्याला मिठी मारली. एक कार्यक्रम होता अपघातग्रस्तांसाठी. दीपकला बोलावलं होतं. तो स्टेजवर उभा राहिला. "मी अपंग झालो होतो," तो म्हणाला, "पण मी संपलेलो नाही." तो थोडा थांबला. "माझ्या आयुष्यात एक स्त्री आहे, जिने माझ्यावर विश्वास ठेवला, जेव्हा मलाच माझ्यावर नव्हता." सगळ्यांच्या नजरा ज्योतीकडे वळल्या. ती शांतपणे बसली होती. रात्री घरी परतल्यावर दीपक म्हणाला, "ज्योती, मी उभा राहिलो, पण तू मला उभं केलंस." ज्योती हसली. "मी फक्त हात धरला. चालायचं तू ठरवलंस." त्या रात्री ज्योती आणि दीपक गच्चीवर बसले होते. आकाशात तारे चमकत होते. "अपंगत्व शरीराचं असतं," दीपक म्हणाला, "पण हार मानणं मनाचं." ज्योतीने उत्तर दिलं. आणि खंबीर पत्नी म्हणजे नवऱ्याला चालायला शिकवणारी नाही, जगायला शिकवणारी. तो अपंग होता, पण पराभूत नव्हता. ती खंबीर होती, म्हणून तो उभा राहिला. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.